लेकरांना आकार देणारा खरा देवमाणूस बाप, वसंत हंकारे यांचे बोरगावात व्याख्यान. जीवनात येणाऱ्या प्रत्येक संकटाला पहाडासारखा भिडून आपल्या लेकराला काहीच कमी पडू देत नाही असा देवमाणूस म्हणजे बाप असतो. मुलांच्या जीवनाला आकार देणारा खरा देवमाणूस म्हणजे बाप असतो, असे भावस्पर्शी उद्गार सुप्रसिद्ध व्याख्याते वसंत हंकारे यांनी काढले. बोरगाव शिक्षण संघ, K S Patil high school, A B Patil प्राथमिक शाळा व हंसवाहिनी महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने बोरगाव येथे आई बाप समजून घेताना या विषयावर व्याख्यानाचं आयोजन करण्यात आले होते. बोरगाव शिक्षण संघाचा हिरक महोत्सव वर्ष व जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित या कार्यक्रमात हंकारे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चेअरमन राजेंद्र पाटील हे होते.
चेअरमन राजेंद्र पाटील यांनी प्रास्ताविक व स्वागत केलं. शिक्षण संघाच्या कार्याचा आढावा घेतला. मान्यवरांच्या हस्ते व्याख्याते हंकारे यांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. वसंत हंकारे पुढे म्हणाले, बाप आपले कर्तव्य अनेक अडचणींवर मात करून पार पाडत असतो. आजच्या मुलींनी बाप म्हणून राबणाऱ्या माणसाला दोन्ही बाजूनी समजून घेतलं पाहिजे. सोशल मीडियाच्या मायाजाळात अडकून न जाता आई बापाच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करावे. शिकण्याच्या वयात शिक्षणच घ्यावं. इतर अवास्तविक गोष्टींकडे दुर्लक्ष करणं हिताचं आहे. आई व बापाचे सुख हेच आपले ध्येय आहे हे मुलींनी समजावं. कित्येकदा मुलींना बाप बंधनात ठेवतो असं वाटतं, पण बापाला मुलींची काळजी असते. बाप मुला मुलींचे आयुष्य घडवण्यासाठी राबतो. त्याचे कष्ट वाया जाऊ देऊ नका. जेव्हा मुलगी बापाला फसवून जाते तेव्हा ती सोन्यासारख्या आयुष्याची फसवणूक करते. बापाची शिकवण आयुष्याला दिशा देणारी असते, असा सल्ला त्यांनी दिला. यावेळी हंकारे यांनी मुला मुलींना आई वडिलांना कधीही फसवणार नाहीत अशी शपथ दिली. कार्यक्रमास परिसरातील युवक युवती व पालकांनी मोठी गर्दी केली होती. पी ए खोत यांनी सूत्रसंचालन केलं. हंकारे यांच्या भावनिक व्याख्यानाने उपस्थितांना भावूक केले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.